Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर चला, मी आज थोडं शॉर्टकटमध्येच व्हिडिओ घेतलेला आहे, कारण मी आधीच हा हरभरे शिजून घेतलेले आहे आणि ही लसूण आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे आणि हा कांदा कट करून घेतलेला आणि कोथिंबीर. तर मग चला करूयात आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. तर चला पटापट करूयात, कारण जरा आज उशीर झालेला आहे ना, म्हणून मी थोडं शॉर्टकटमध्ये घेतलेलं आहे. तर चला तेल टाकून घेते. उशीर पण झालेला आहे आणि त्यात आज उठायलाच उशीर झालेला. चला तेल पण तापते तोपर्यंत. तुम्ही काय बनवणार आहात आज? आज कसली भाजी करणार आहात? मी हरभऱ्याची बनवणार आहे, पण तुम्ही कशी करतात कशी नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला, तब्येत वगैरे कशी काय आहे तुमची? पाणी पाऊस चालू आहे ना, तर तब्येतीची पण काळजी घ्या बरं का, कारण पाऊस पण चालू आहे, गार हवा पण आहे, त्याच्यामुळे तब्येतीची पण काळजी घ्या. चला, कानबाईचा कार्यक्रम कुणाकुणाकडे असतो? कानबाईचा कार्यक्रम आता येतोय ना, तर कुणाकुणाकडे असतो मला नक्की कमेंट्स करून सांगा. जे खानदेशी लोक असतील त्यांच्याकडे तर असतोच, पण मला कमेंट्स करा की कोणाकडे असतो कोणाकडे नाही, म्हणजे मलाही कळेल की बापरे, म्हणजे भरपूर जणांकडे असतो कानबाईचा कार्यक्रम. तर चला, बोलत बोलत आपले तेल पण तापलेलं आहे. आपण आता पटकन जिरं आणि मोहरी घेऊयात, कारण खूप उशीर झालेला आहे. मोहरी आणि जिरं घेतलेलं आहे, झालेलं आहे तेल पण तापून.
घरी गडबड पण खूप होते, उशीर झाला ना उठायला तर खूपच धावपळ होते. चला आपण पटकन टोमॅटो पण टाकून घेऊया. थोडी कोथिंबीर पण आताच टाकलेली आहे मी. तर चला पटकन मिरची पावडर पण टाकूयात, मसाला ॲड करूयात. बघा मिरची पावडर घेतलेली आहे मी. मसाला घेतलेला आहे, धना पावडर आणि ही हळद.
त्याला थोडं पाणी टाकून घेऊयात. आपला मसाला कसा झाला बघूया, बघू शकता तुम्ही.